आज कलेक्टर ऑफिसच्या समोर आपण आलेलो आहेत. या ठिकाणी पासष्टवा फेरफार चुकीचा संचिका या निदर्शनात शेतकरी इथं उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ ते- त्यांची अपेक्षा काय आहेत.
आमची अपेक्षा फक्त आहे की आमचे अ, फेर नंबर पासष्ट हा अ, बेकायदेशीर झालेला आहे. नरे मॅडम भूम आणि अ, शिंदे हे ते धाराशिवमधले, त्यांनी बेकायदेशीर म्हणजे आमच्या प- पासष्ट फेरचा निकाल दिलेला आहे. दहा वर्ष झालं मी केस लढते तरी आम्हाला कोणतं हे नाही. आता औरंगाबादमधलं पण आम्हाला तिथं गेलो होतं, तिथं पण काही नाही. मग आता आम्ही गरिबांनी करायचं काय? ह्यांनी आमचा पासष्ट फेरचा आमचा मंजूर करावा, नाहीतर मग ह्याची शा पा पासष्ट फेरची शहानिशा करून संचिका पूर्ण आहे. संचिका नाही आणि काहीच नाही.
हा पासष्टचा फेर कुठल्या आधारित घेतला गेलेला आहे?
ते आम्ही त्या त्यांनी सांगितलं खरेदी, पण आम्ही खरेदी दिलेलीच नाही. आम्ही एकोण एकोणऐंशीपासून आम्ही पुण्याला आहेत.
बर.
चाळीस वर्ष झालं आम्ही पुण्याला आहेत. आम्ही इथं गावात कुणीच नाही. आमचे दीर पण नाही, आमचे दीर येतं, हे ज- जाऊबाई येतात, हे ननंद येतं आमचे, हे सगळे येतं.
गैरफायदा घेतला त्यांनी.
आम्ही इथं कुणीच इथं नसतो.
तुमचा न अ, खरेदी देता तुमचा फेर झालेला आहे असे त्यांनी बोलतात.
हां हां फेर खरेदी क- कागदपत्र काय नाही, खरेदी त्यांनी सत्याऐंशीची दाखवली.
तुम्ही कागदपत्र काढलेत? हम्म.
आमचा म- म- म्हणजे मॅटर आमचा घरगुती होता.
हम्म.
घरगुतीमधून आमचा न- निकाल झालेला आहे शहाऐंशीला.
हम्म.
शहाऐंशीला निकाल होऊन आम्ही सात सात बाऱ्यावर आलो इथं सगळेजण.
हम्म.
त्याची प- म्हणजे अं, ही काय हे झाले नाही, वाटप झाली नाही, खातेफोड झाली नाही, काय नाही. कोर्टाने दिलेला पाचशे बत्तीस फेर तो कायमस्वरूपी आहे.
हम्म.
आणि मग ह्यांनी खरेदी दाखवली सत्याऐंशीला.
हं.
सत्याऐंशीला खरेदी दाखवली ही आम्हाला काहीच माहिती नाही. आमच्या सह्या नाही, कोणाच्या काहीच नाही त्याच्यावर. आणि त्यांनी चौऱ्याण्णवला फेर वाढला, चौऱ्याण्णवला फेर वाढला, बारा तीन चौऱ्याण्णवला त्यांनी फेर वाढला. सात वर्षांनी विलंब लावून बारा तीन चौऱ्याण्णवला फेर वाढून त्यांनी न- नऊ नऊ चौऱ्याण्णवला आमच्या सासऱ्याच्या नावावर परत गाव नमूदचं आट आमच्या नावावर परत जमीन आली.
हम्म. ज्यावेळेस खरेदी झाली म्हणता तुम्ही, त्यावेळेसचे खरेदीदार कोण आहेत?
क्या काय नामदेव, हां महादेव ते वारले.
नामदेव. नामदेव आहेत. तुमचे ते तुमचे कोण नातेवाईक लागतात का?
आमचे वा नातेवाईक कोणीच, आम्ही वहिवाटीला दिलं होतं.
आज रोजी जमीन वहिवाटतंय कोण?
तेच का तेच येतं.
वहिवाटदार तेच आहेत.
हां हां
तुम्ही फक्त भांडतायत. अशा पद्धतीनं हे जे चाललेलं राज
आणि फेर त्यांनी खरेदी दाखवून फेरच्या अगोदर हे सात बाराला आहेत. आमची का न- न- ही झालं निकाल झाल्यानंतर आम्ही ह्याच्या सात बाऱ्याला आलेलो आहे. आम्ही खरेदी दिली नाही आणि काही नाही. मग हे आले कस काय? पाच ते त्र्याण्णवला आमचे न- न- दीर ह्याच्यावर आले तर सात बाऱ्यात अठ्ठावन्न पेरणी. मग अठ्ठावन्न पेरणी त्र्याण्णवला आल्यानंतर चौऱ्याण्णवला तुम्ही फेर वाढला कसा?
यांचा गंभीर प्रश्न असताना फेरफार जा जो करायचा होता तो झाला नाही.
मग तुम्ही
चुकीच्या पद्धतीचा फेर होऊन तिथं नोंद झालेला आहे, त्याची नोंद ह्यांनी करून घ्यावी असं ह्यांचं अपेक्षा आहे. धन्यवाद.
पासष्ट फेरची.